एकीकडे चांगल्या पावसाचं भाकीत वर्तवण्यात आलंय, मात्र पाण्याची कामं प्रलंबित असल्यानं अनेक ठिकाणी पाणी टंचाई जाणवते. लातूर जिल्ह्यात जलजीवनच्या माध्यमातून 1500 कोटींची कामं होऊनही अनेक गावातील नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागते आहे. उदगीर तालुक्यातील 87 ग्रामपंचायतींच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा पाणीपुरवठा योजना राबवण्यात आल्या, त्यावर निधीही खर्च झाला, मात्र अजूनही अनेक गावांमध्ये पिण्याचं पाणी मिळत नसल्यानं योजनांचं पाणी नेमकं गेलं कुठे असा प्रश्न आता शेतकऱ्यांना आणि गावकऱ्यांना पडलाय.
ह्या तंड्याला पाण्याची सोय नाही, काय नाही. पाणी मरणाऱ्यात माणसं सकाळी पहाटे येऊन बारी लावले तर 4 6 वाजेकना पाणी भेटणार गेले एक एक घागर सुद्धा. तर आम्ही ह्या तांड्याला 2 कोटी 60 लाखाची योजना असून काय करावं लागेल? आम्ही काय वाचावं की मरावं?
आम्हाला पाणीचा लई त्रास आहे साहेब. आम्हाला म्हातारा म्हातारी कसं करावं, कसं इकत पाणी कसं घ्यावं, कसं खावावं, आम्ही कसं जगावं साहेब? तुम्ही एवढे विचार करणार गेला, एवढे कोटूस पैसा येऊन आम्हाला कशाचं का सोय आहे साहेब? हा म्हातारी म्हाताऱ्या सारा रात्री इथं आम्हाला दिसना काही नाही, तर कसं येऊन पाणी भरावं? इथं दिवसामध्ये एक एक दोन दोन बारी लागणार गेल्या साहेब इथं आम्हाला हापशावर. सारा रात्र हापशावर बसलाला आम्ही कसं माळ चढावं? माळ तर बघा तुम्ही, माळ बघून सांगा आम्हाला. लई पाणीचा त्रास म्हणजे लई त्रास आहे आम्हाला साहेब.
एवढं पाण्याची सोय झाल्यावर आम्हाला दुसरं काहीच लागणार. एवढं पाण्याचं मंजूर झालं तरी बी आम्हाला पाण्याची सोय नाही. रातभर हापशावर येऊन बसावं लागते. चार चार माणसं हापशिल्यावरच पाणी येऊ लागले आम्हाला. पियाला पाणी सुद्धा भेटणार गेले. कुठं तळा नाही, कुठे हिर नाही, बोर नाही, काहीच नाही आम्हाला.
आणि आता पश्चिम महाराष्ट्रासाठी सुद्धा एक महत्त्वाची बातमी, ती म्हणजे उजनी धरणाची वाटचाल आता मृत पाणी साठ्याकडे सुरू आहे. उजनी धरणात केवळ 3 TMC वापरण्याजोगा पाणीसाठा शिल्लक आहे. सध्या उजनी धरणामधून भीमा नदीपात्रात 6000 क्युसेक इतक्या वेगानं विसर्ग सुरू झालाय. त्यामुळे उजनीची पाणी पातळी झपाट्यानं कमी होते आहे. उजनीतून पुणे, अहिल्यानगर, सोलापूर या जिल्ह्यांसाठी पाणी पुरवलं जातं. गतवर्षी पाऊस चांगला झाल्यानं धरण पूर्ण क्षमतेनं म्हणजे 110% भरलं होतं, पण आता धरणातील पाणीसाठा हा वेगानं कमी होत असल्यानं या तीनही जिल्ह्यातील शेतकऱ्यांची चिंता मात्र वाढली आहे.